नमस्कार, आम्ही आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आणि नरडवे गावातील हे 24 वर्षापासून नरडवे धरण हे जे चालू आहे, सद्यस्थितीत आपण पाहत आहात. हे जे आता बंधाऱ्यावर आहोत आम्ही, आता या बंधाऱ्यावर असल्यामुळे काही भाग थोडासा दिसत नाही आहे, तरी हा मधला जो रोड दिसतोय या रोडच्या मध्यभागी आम्ही आहोत. आणि ह्या गेली 24 वर्षापासून हा नरडवे धरण प्रकल्प चालू आहे, अद्ययावत चालू आहे. आणि माझ्यासोबत अनेक या प्रकल्पग्रस्त आहेत, इथे यांच्याकडून जाणून घेणार आहे की माझ्यासोबत आहेत नरडवे धरण समितीचे मुंबईचे अध्यक्ष आहेत सुरेश सदैव ढवळ. यांनी गेली 4 वर्षापासून कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. तर सुप्रीम कोर्टाने आता आजच्या दिवशी तुम्हाला काय न्याय दिलेला आहे?
नमस्कार. सर्व प्रकल्पग्रस्तांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो की महाराष्ट्र हायकोर्टात जी आपण प्रकल्पग्रस्तां 421 प्रकल्पग्रस्तांनी कोर्टात धाव घेतलेली होती आणि हायकोर्टाने तो 2022ला निर्णय दिलेला होता, त्याच्या विरोधात महाराष्ट्र शासन सुप्रीम कोर्टात गेलेलं होतं आणि आज त्याचा निकाल लागलेला आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र शासनाची याचिका खारिज केलेली आहे, फेटाळून लावली आहे आणि येणाऱ्या 15 दिवसात सर्व प्रकल्पग्रस्तांना 100% पेमेंट करा असा आदेश दिलेला आहे. तर सर्व प्रकल्पग्रस्तांचे अगदी मनापासून अभिनंदन करतो जे आतापर्यंत आमच्यासोबत थांबलेले आहेत आणि मुंबई समितीच्या सर्व सूचनांचे पालन करत होते. आता लवकरात लवकर सर्व प्रकल्पग्रस्तांना चांगली बातमी भेटेल. धन्यवाद.
सोबत आहेत नरडवे धरणग्रस्त स्थानिक समितीचे सचिव प्रभाकर ढवळ सर. काय सांगाल सर, आजच्या या सगळ्या घडामोडी तुम्ही पाहताय, या निकालाबाबत तुमचा अभिप्राय काय, तुम्ही काय सांगाल?
निकालावर
नमस्कार. या निकालाबद्दल माझं असं मत आहे की हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने धरणग्रस्तांना योग्य न्याय दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आता थोडंसं की मुंबई कमिटी, स्थानिक कमिटी आणि लोकांचं सहकार्य याच्यातून जो लोकांनी कोर्टाच्या माध्यमातून जो लढा दिला त्याला अखेरपर्यंत शेवटपर्यंत यश आलेलं आहे. प्रशासनाने खूप याचिका दाखल केल्या, पण त्या याचिकेचा विचार न होता जी खरी बाजू आहे धरणग्रस्तांची, लोकांची, त्या बाजूचा विचार करून कोर्टाने, दोन्ही कोर्टाने, हायकोर्ट अधिक सुप्रीम कोर्टाने लोकांना न्याय दिलेला आहे आणि गरीब शेतकऱ्यांना काहीतरी त्याच्यातून फायदा होईल अशा प्रकारची भूमिका कोर्टाने घेतलेली आहे आणि या सगळ्याचं श्रेय मुंबई कमिटीला आपल्याला द्यावं लागेल.
हा एक विषय झाला.
काय देऊ काहीतरी ऐकवलं.
चाकूच चांगलं आहे. नाही. झाली तरी वेल मारता काय बोरवेल.